हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला, मी आज बनवत आहे तांदूळशाची भाजी आणि तुम्हाला दाखवत आहे मी हा चष्मा असाच का घेतला आहे. चला, आता आहे ना चष्मा घालूनच काम करावं म्हटलं, सवय लावून घ्या. तर आपले जे नॉर्मल चष्मे असतात त्याच्यामध्ये कसं हे तर खाली असं भिंग राहतं असं, म्हणजे जवळच्या चष्म्याचं आणि पाठीमागचं म्हणजे असे कळून येतं. पण हा जो चष्मा आहे ना याच्यामध्ये कोणतंच नाही आहे काही, सलग अशा पद्धतीने आहे. म्हणजे खाली बघायचं तरी असं असं म्हणजे ते खड्डा वगैरे काय म्हणतात ना, तो ते गोलाकार ते याच्यामध्ये दिसत नाही आहे, अगदी प्लेन असा चष्मा आहे. तर हा चष्मा म्हणजे जे जास्त लिखाण वाचन करतात त्याच्यासाठी किंवा कम्प्युटरवर काम करतात त्याच्यासाठी. आता माझ्यासाठी काही एवढं ही गोष्ट नाही, कारण मी कम्प्युटरवर काही काम करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग मी हा चष्मा का घेतला, निवडला, तर ज्यांच्याकडे बनवायला घेतला ते म्हणे की असा चष्मा घेतला ना तर म्हणजे हे लाईट्स मोबाईलवर पाहताना किंवा TV पाहताना ज्या तिकडून ज्या लाईट्स फेकलेल्या जातात ना, तर ते मी तुम्हाला काल त्याचं म्हणजे हे पण दाखवलं, म्हणजे थोडंसं प्रूफ पण दाखवलं, त्यांनी ते करून दाखवलं होतं त्यावेळेस. तर म्हणे की त्यामुळं काय होईल की हा सारखा चष्मा वापरला ना तर तो आहे तो नंबरसुद्धा कमी होईल. आणि मग मी विचार केला, त्याच्यामुळं मी हा विचार केला, कारण दरवेळेस दर 2 वर्षांनी तो आणखीन जाड जाड होत जाणार तो भिंगासारखा, आणि मग ते आणखीन आपल्यालाच प्रॉब्लेम होणार. त्याच्यापेक्षा म्हटलं की हा घेऊन टाकावा, 2 वर्षात आपल्याला पुन्हा मग चेकिंग करावंच लागेल ना, त्यावेळेस बघू हा कमी होतो का काय. तर आत्ता सध्या माझा हा 1.75चा आहे, 1.75 नंबर वाढला आहे. तर आता मी ना असंच चष्मा वापर करून आहे ना, म्हणजे आता मला अजून सवय पडायची, म्हणजे अजून सवय पडलेली नाही आहे, अजून सवय व्हायची त्याच्यासाठी मग ह्या चष्म्याची सवय होण्यासाठी त्याच्यामुळं मी हा रेग्युलर वापरते. आणि चला आता मी करत आहे भाजी. आता तुम्ही मी जी तांदूळशाची भाजी बनवताना बघितली असेल मी कशी बनवत होते, डायरेक्ट कांदा टाकून, तर तशी पण छान लागते आणि अशी पण मी करते. आम्ही म्हणजे लहानपणापासून आम्ही अशीच करतो, जी उकडून करतो याची पण चव छान अशीच लागते. तर आता मी उकडूनच करणार आहे आणि नंतर मग ती कांदा वगैरे टाकून परतणार आहे. तर मी आता ही ठेवत आहे उकडायला. तांदूळशाच्या भाजीमध्ये मी एक तांब्याभर पाणी टाकलं, गॅस पेटवला आणि मी अक्काकडे आले. अक्काचं काय चालू आहे हे पाहण्यासाठी. आज अक्का करून राहिली अंड्याची भाजी. आज काय विशेष ग अंड्याची भाजी? इकडं भात टाकलंय. हां,
काय मग त्याला हेच आवडतं खायला,
अंडे आणि मटण. भावासाठी अंडे मटण करते. आज जाणार असेल ना तो? हां, चला मग.
आता घेते भाजी, तिकडं उकळत ठेवली मी. इकडं भाजी माझी उकळून झाली होती. मग चाळणीमध्ये घेतलं आणि म्हटलं आता खूप भूक लागली आहे, पटकन स्वयंपाक झाला पाहिजे, म्हणून मी चमच्यानीच त्याच्यामधलं पाणी काढायला लागली आणि त्यानंतर स्मॅशर घेतलं. स्मॅशरने मग भरपूर खूप छान पद्धतीने पाणी निघालं. आता हे सर्व पाणी जे आहेत ना, हे दाबून दाबून काढते मी. आता निथळायची किंवा धरायची पाहिजे म्हणून. चला आता भाजी करायला सुरुवात करते. इकडं भाजी उकडत होती तेव्हाच मी कांदा कापून घेतलेला होता आणि आता गॅस पेटवून कढाई ठेवली. त्यामध्ये 2 चमचे मी मस्तपैकी तेल टाकलं आणि त्यानंतर तेल तापल्यानंतर कांदा परतायला घेतलं. कांदा मी कुठपर्यंत परतणार आहे, जोपर्यंत त्याचा बदामी रंग होत नाही तोपर्यंत त्याला परतून घेणार आहे. आणि त्यानंतर मग मी त्यात मला कितपत तिखट हवं तितकं मी लाल तिखट टाकलं. त्याच्यासाठी मग रंग येण्यासाठी भाजीला तर हळद पण टाकली आणि त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं. थोडासा लसूण मी आता हा कुटून घेतलेला आहे, तो पण टाकलेला आहे याच्यात. आता जेवढी मी ती भाजी निथळून घेतलेली होती, म्हणजे स्मॅशरने पाणी काढलं होतं, ती सर्व भाजी त्याच्यामध्ये टाकली आणि सर्व जे मिश्रण म्हणजे कांदा, मीठ, जे काही टाकलेलं होतं साहित्य, जिन्नस टाकलेलं होतं, ते सर्व एकजीव होईपर्यंत त्यांना पूर्ण त्या भाजीला परतलं. तर मी नेहमीच ह्याच पद्धतीने भाजी करत असते, पण मी आता मध्ये मध्ये फक्त काय करत होते, कांदा टाकून मग ही भाजी टाकत होते, पण यावेळेस अशा पद्धतीने. तर आज मी कांदा परतून डायरेक्ट कच्चीच तांदूळशाची भाजी टाकली नाही, तर आज उकडून मी तांदूळशाची भाजी कांद्यामध्ये टाकून परतून लाल तिखट बाकीचे काही जिन्नस आहे ते टाकून बनवलेली आहे. तर चला ह्या पद्धतीने पण म्हणजे ह्या दोन पद्धतीने मी ह्या तांदूळशाच्या भाजी आहे ती बनवत असते. चला आता मी ऑमलेट बनवत आहे आणि ऑमलेट बनवायला पहिले मी आता हे ऑमलेट बनवायचं म्हटल्यानंतर आपल्याला किती याचं बनवायचं हे महत्त्वाचं आहे. तर आता मी 2 याचा बनवते. 2 याचं म्हणजे काय, 2 अंडी फेटून मी हे ऑमलेट बनवणार आहे. आणि तांदूळशाची भाजी केली होती आणि खूप दिवसापासून चाललं होतं माझं की ऑमलेट बनव, ऑमलेट बनवू. तर चला म्हटलं आज फायनली मी ते ऑमलेट बनवत आहे. आणि यामध्येच काय करणार आहे आता मी आधी हे फेटून घेते चांगल्या पद्धतीने.
तर आपण चमच्याने सुद्धा आपल्याला फेटता येतं, असं काही नाही की त्याला ह्या पद्धतीचंच चमचा हवा. तर माझ्याकडं होता, म्हटलं घेतला होता बाजारात, तर त्याचा वापरही होत नाही, मग अशा पद्धतीने तरी होतो. छानपैकी आता मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे कोथिंबीर, थोडीशी टोमॅटो आणि चिरलेला कांदा. अजून टाकत आहे मी यात हळद, तिखटपणा म्हणून लाल तिखट आणि टाकत आहे थोडंसं मीठ. तर आता हे जे आहे हे पुन्हा मिक्स करून घेते मी. गॅस पेटवलेला आहे. आमच्या मन्नी बसली, मन्नी नुसती वास घेते. मग थांब, पोळी होऊ दे. आता यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं, तेल पसरून घ्यायचं आणि छानपैकी असं टाकून द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आणखीन वरून मी कांदा टाकलेला आहे. असं आंबट म्हटल्यानंतर छान वाटतं. आता हे मस्तपैकी झालं आपलं टाकून आमलेटचं मिश्रण. मस्तपैकी याच्या कडा आहे ना आता छान सुटू राहिलेल्या आहे. आणि आता उलथून घ्यायचं, नाही तर काय होते खाली जळायला नको. तर आता हे फार कसब आहे, उलथून असं वर टाकायचं, तुटला पण नाही पाहिजे ते. हो, मस्तपैकी आता उलथलेलं आहे. आता या बाजूचं मस्तपैकी मग छान त्याला होऊन देते मी. गॅसची फ्लेम कमी झाली की काय, संपतो की काय. चला आता याचा आस्वाद घेते मी. मस्त तंदुळशाची भाजी, ऑमलेट आणि चपाती. आता चल, कुठे स्टूल कुठे?
ताकदच नाही या डब्यात.
हे 3 नंबरचा डबा ना.
मी कशी पडत. आता यामधले जे वेपर्स आणि चकल्या वगैरे जे आहेत ना, हे सचिन त्यांना खायला द्यायचे आहे. आणि <laughs> तसे मग आका म्हणे की भरपूर पडेल आहे, काय करू मी, म्हणून आका आहे ना आता त्यांना देत आहेत हे सर्व आणि ते पण वाळून देणार आहे, कारण आता ऊन पण आहे बाहेर त्याच्यामुळं. तिथं वाळायची सोय नाही ना, मग ते वाळून टाकू. चांगले चांगले. देऊ का माझे पण काही?
एवढं काय?
पुन्हा कधी येणार आहे पप्पू?
कुठाने ग नाही म्हणता मग आता हे कसं
पेपर सापडले का?
दुकानातून आणते. हा.
हे जे वेपर्स आहे ना, हे काय करायचे, थोडेसे ओलसर करायचे चाळणीमध्ये आणि मग तळायचे, खूप भारी लागतात. जसे पोहे भिजवतं अगदी तसं थोडंसं पाणी शिंपडायचं, निथळायचं आणि तळायचे. जसे डायरेक्ट बटाटे आपण कसं सोलून तळतो, अगदी त्या पद्धतीने हे वेपर्स लागतात.
अगं मी स्वयंपाक करते, फोन कोणता घरात? हा, उशिरा झाला आज.
चला काय पप्पू, आता किती वाजताची गाडी?
काय माहिती बाई, मला माहिती नाही.
हां का?
पुन्हा गाडी 1:30ला आहे का 2ला आहे वाटतं.
आता एवढं बॅग भरून न्यायचं गाडी.
हा ना, ते म्हणे काय आला दिलं मग वजन.
जाऊ द्यात, राहू दे पोरांना. वाळून दिले ना वेपर्स आणि ते पुन्हा.
आहे मला.
यावेळेस करायचे का त्यांना वेपर्स, सचिन त्यांना?
मी तर करणारच नाही बाई, माहितीच लोळा ते.
हा ना, माझे पण तेच लोळ्यात
हा, मला करूशी वाटत नाही. तिला द्यायचे असले नाही 4-5 किलोचे करू.
माझे पण पडेल, मी आता खातच नाही ना तळण मळण.
ते कुठे तळायचं आणि खायची आठवण राहत नाही, भूक नसते दुपारी. एकदा जेवला का परत पाहावं वाटत नाही. नाही हो. मंदिरात बसाल का मंदिरात?
पडत तशी.
2 किंवा 2:30 वाजता येते गाडीचा.
अडीच नाही का?
2:15. म्हणजे मी एकदा गेली होती ना तेव्हा ती 2:15ला होती, मग काय माहिती नाही बाई.
लक्ष दे पाठीमागं पडत रस्ता पडत.
करा टाटा. चला आता, चला भाऊ.
यायची गाई जायची गाई.
लग्नाला आला होता. मग काल झालं कोपरगावला लग्न. लग्न वगैरे कोणाचं होतं काय माहिती, मग आलेत जाऊन लग्न. दुपार झाली आणि सकाळी चांगलं झाडलं होतं मी हे, आणि किती पानं पडले पुन्हा. आता काय पारिजातकाचे तसे आंब्याचे पण पडू राहिले ते काय तिकडं. अक्काचं आता अक्काचं चल्ली वॉकिंग, दुपारीचीच वॉकिंग करत होती, सकाळची नाही करत. 4 वाजले. ए काका नाही आले का अजून? 4 वाजले तर.
आता परत ते थांबले काका.
काय आलं?
गाडी पण नाही त्याला अजून भेटली.
अयो, मग जावा ना सकाळी.
त्याला तेच म्हणले सकाळी जायला उशीर होईल.
बया 2 वाजता गेला तो इथून. आमच्या इथं गाड्याचा इतका प्रॉब्लेम ना, काय सांगावा, लवकर गाड्या मिळत नाही. आता तुम्ही पाहिलं त्या दिवशी, तर हा गेलाय 2 वाजता तिथं स्टँडवर बसायला, अजून गाडीचा पत्ता नाही. ती गाडी म्हणजे मग आता इथूनही म्हणजे साध्या कोणत्याच गाडीचा पत्ता नाही आहे संगमनेरपर्यंत तर नाही, तर संगमनेरला गेला असतं तर मग तिथं पुन्हा गाडी सहज भेटती, पण गाडीच नाही. जसं 2पासून गेला तसं फक्त सकाळच्या असं आहे. आता त्याला म्हटलं की जावं सकाळी, फोन केला आईने, आता काय करतो काय माहिती. त्याला त्याची उद्या पण ड्युटी आहे आणि लग्न म्हणजे लग्न कार्याला येणं पण गरजेचं राहतं, असं राहतं.